नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण एकोणतीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचं डायरेक्ट कपड्यावरती कटिंग बघणार आहोत. तर खूप सोपी पद्धत मी तुमच्याशी शेअर करणार आहे आहे आणि त्याचबरोबर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा ऐंशी सेंटीमीटरचा ब्लाऊज पीस आहे आणि सर्वात पहिल्यांदा मी हा फोल्ड करून घेत आहे. तर बघा, इथं फोल्ड करून सर्वात पहिल्यांदा आपण पाठीमागचा भाग कटिंग करत असतो. कोणत्याही ब्लाऊजचा तुम्ही कटिंग करा, पहिल्यांदा पाठीमागचा भागच कटिंग करायचा असतो. तर फोल्ड करून कापड इथं मी घेतलेलं आहे आणि चेक करायचं म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढं आहे का, थोडंसं जादा असावं, कमी नसू कमी असू नये. तर इथं मी फोल्ड करून कापड एकदा चेक केलं तर हा एकोणतीस साईजचा ब्लाऊज आहे म्हटल्यावर छाती मापात चौथा किती येतो, सव्वा सात, सव्वा सात प्लस दोन इंच शिलाई मार्जिनसाठी, तर टोटल झालं सव्वा नऊ. तर एवढं कापड आहे का ते बघायचं आणि मग फोल्ड करायचं. तर सर्वात पहिल्यांदा इथं बंद बाजूला बघा मी पूर्ण उंचीचं माप टाकत आहे. तर तयार ब्लाऊजची उंची साडेबारा आहे प्लस एक इंच शिलाई मार्जिनसाठी साडेतेरा इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे. तर इथं बघा, इथं मी शोल्डर जे आहे ना ते पाच इंच घेते. इथं खालच्या साईडला पण पाच इंचावरती मी मार्किंग करते, कारण आपण मुंड्याची जी रेष ओढतो ती तिरकी वगैरे जाऊ नये याच्यासाठी. तर एकोणतीस साईजसाठी मुंडा जो आहे तो साडेपाच घ्यायचा आहे. एकोणतीस तीस साईजसाठी मुंडा शोल्डर सेमच असतं, म्हणजे पाच शोल्डर आणि मुंडा साडेपाच. तर इथं मी साडेपाच इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि इथं पण साडेपाच इंचावरती मार्किंग करते, म्हणजे छाती मापाची जी आपण लाईन ड्रॉ करणार असतो ती तिरकी जात नाही. तर छाती मापाचा चौथा आपला सव्वा सात येतो प्लस दोन इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल सा सव्वा नऊ इंचावरती इथं मी लाईन ड्रॉ करून घेते. तर सव्वा नऊ इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय या पद्धतीनं. आणि या साईडला पण आपण आता पूर्ण उंचीचं माप टाकणार आहोत. तर साडेतेरा इंचावरती या साईडला सुद्धा मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आता कमरेचा चौथा आहे आपला साडेसहा, तर साडेसहा प्लस एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी, तर टोटल किती झालं साडेनऊ. तर साडेनऊ इंचापर्यंत मार्किंग आपलं आलेलं पाहिजे. तर सव्वीस इंच आपली कंबर आहे म्हणून त्याचा चौथा घेतला आपण साडेसहा आणि इथं मार्किंग करायचं आहे. तर साडेसहा प्लस एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल साडेनऊ झालं. बघा इथं एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी. तर इथं बघा आपली ही रेषा तिरकी आलेली आहे. शक्यतो अशी तिरकी येत नाही, आतल्या साईडला तिरकी येते, पण ही अशी तिरकी आलेली आहे. तर काहीच प्रॉब्लेम नसतो, आपलं जेवढं माप आहे त्याच्यानुसार ते येत असतं. तर इथं कॉर्नरपासून दीड इंचावरती मार्किंग केलं आणि पाठीमागच्या मुंड्याचा आकार काढून घेतलेला आहे. तर पाठीमागचा मुंडा आपण दीड इंचावरती काढतो. तर इथं गळा रुंदी जी आहे ती दोन घेते, कारण एकोणतीस तीस साईजच्या ब्लाऊजसाठी गळा रुंदी जी आहे ती मी दोन इंचच घेते. तर पाठीमागचा तयार गळा आहे या ब्लाऊजचा साडेसहा प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. खालच्या साईडला गळा रुंदी सव्वा दोन घेणार आहे, कारण याच्यामुळे काय होतं, गळा जास्त झुळका वगैरे होत नाही आणि पसरून छान असा शेपसुद्धा गळ्याला येतो. तर हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि तो कॉर्नरपासून गोलाकार द्यायचा आहे. साधारणतः अर्ध्या इंचावरती गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही कोणताही तुमच्या आवडीनुसार इथं गळा तुम्ही कटिंग करू शकता. हा डेली यूजसाठीचा ब्लाऊज आहे म्हणून मी सिंपल गोलाकारच इथं कटिंग करणार आहे. तर या पद्धतीने आता आपली इथं सर्व मार्किंग जे आहे ते झालेली आहेत. आणि तुम्हाला शिलाई मार्जिनसाठी किती घेतला आपण, तर दोन इंच शिलाई मार्जिनसाठी आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर ते तुम्हाला लाईन ड्रॉ करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर शिलाई मार्जिनसाठी आपण दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. दीड ते दोन इंच घ्यायचं असतं, पण मी सर्व ब्लाऊजमध्ये दोन इंचच एक्स्ट्रा घेत असते. तर इथं सर्व मापे तुमच्या लक्षात आली असतील. तर आता हे आपण कटिंग करून घेऊया. तर पाठीमागचा भाग जो आहे तो आपला मार्किंग करून झाला आणि आता कटिंग करून सुद्धा होईल. तर नंतर आपण पुढचा भाग कटिंग करणार आहोत. तर कटोरी ब्लाऊजसाठी पुढच्या भागामध्ये आता पाठीमागच्या भागापेक्षा काय काय चेंजेस करायचे, तर इथं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर नक्की पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप न करता. तर इथं आणखी कापड जे आहे ना, आपण फोल्ड करून कापड घेतलेलं पाठीमागच्या भागासाठी, तेच थोडंसं वाढवून घ्यायचं आहे, कारण कटोरी ब्लाऊजमध्ये दोन इंच एक्स्ट्राची पट्टी आपल्याला घ्यायची असते. तर पूर्ण उंची पुढच्या भागाला सुद्धा सेमच घ्यायची आहे. पाठीमागच्या भागाला जेवढी तुम्ही घेतली तेवढीच पुढच्या भागाला घ्यायची आहे. पुढच्या भागाला साडेतेरा इंचावरती मी इथं मार्किंग केलेलं आहे आणि इथं दोन इंचावरती लाईन ड्रॉ करते. तर हे दोन इंच आपण कशासाठी, ही दोन इंचाची पट्टी एक्स्ट्रा घेणार आहोत, तर ती घेणार आहोत आपण कटोरीसाठी दोन इंचाची एक्स्ट्राची पट्टी घेणार आहोत. तर इथं दोन इंचाची दोन इंच रुंदी आणि उंची साडेतेरा या पद्धतीने पट्टी इथं मी आखून घेतलेली आहे. आणि आता पाठीमागचा जो आपण भाग कटिंग करून घेतलेला होता तो बरोबर इथं आपण दोन इंचाची जी लाईन ड्रॉ केलेली आहे त्याच्यावरती बरोबर इथं आपण ठेवून द्यायचा आहे. बघा इथं या पद्धतीने आहे असं याचं मार्किंग करून घ्यायचं आहे, कुठे काहीही बदल करायचा नाही. आणि नंतर काय चेंजेस करायचे ते तुम्हाला मी सांगते. अगोदर आहे असं हे इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा इथं तर गळा रुंदी सेमच असते म्हणून गळा रुंदीचं मार्किंग करून घेतलं. पाठीमागच्या मुंड्याचा आकार आहे असं आपण इथं काढून घेतलेला आहे. आणि नंतर तुम्हाला इथं बघा कॉर्नरपासून बरोबर मध्यावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. तर ते पुढच्या मुंड्याचा आकार काढण्यासाठी मार्किंग आपण इथं करून घेतलेला आहे. तर इथं बघा अर्ध्या इंचापर्यंत एक छोटीशी लाईन ड्रॉ केलेली आहे आणि तिथून पुढच्या मुंड्याचा आकार जो आहे तो काढून घ्यायचा आहे. बघा इथं पुढच्या मुंड्याचा आकार जो आहे तो आपण इथं काढून घेतला. तर आता इथून बघा चार इंचावरती एक आणि दोन इंचावरती एक असे दोन मार्किंग करून घ्यायचे आहेत आणि या साईडला फक्त दोन इंचावरती एकच मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि आता त्या दोन इंचापासून आपल्याला आतल्या साईडला चार इंचापर्यंत एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. अतिशय सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा.
तर इथून बघा चार इंचापर्यंत आपण ही लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि त्या चार इंचापासून इकडे जे आपण दोन इंचावरती जे मार्किंग केलेलं होतं त्या दोन्ही पॉईंटचा मध्य करायचा आणि मध्यावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथं मध्य येतोय सव्वा चार, कारण साडेसात अंतर भरलेलं आपलं आणि मध्य आलं सव्वा चार. आणि त्या मध्यापासून खालच्या साईडला एक इंचापर्यंत छोटीशी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि हे दोन पॉईंट जोडून घ्यायचे. त्याच्यानंतर इकडे जे आपण चार इंचावरती जे मार्किंग केलेलं होतं तिथे हा पॉईंट जोडायचा आहे. बघा इथं या पद्धतीने. तर आता इथं आपल्या ह्या ब्लाऊजचा तयार गळा आहे. बघा इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय या ब्लाऊजचा तयार गळा पावणे पाच, तर प्लस अर्धा इंच ॲड करून मी सव्वा पाच घेतलं. खालच्या साईडला गळा रुंदी सव्वा दोन घेतली आणि हा बॉक्स तयार करून घेतला आणि इथे गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर इथं बघा असाही गोलाकार इथं मी देऊन घेतलेला आहे आणि हे दोन पॉईंटसुद्धा असं जोडून घ्यायचे आहेत आणि इथून कटोरीचा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. बघा इथं या पद्धतीने आपण कटोरीचा गोलाकार देऊन घेतला आणि हे आता आपण कटिंग करून घेऊया. तर बघा या पद्धतीमध्ये कटोरी तुम्हाला एक्स्ट्रा वाढवायची काहीही गरज नसते आहे, अशी कटोरी तुम्ही स्टिचिंगसाठी घ्यायची असते, कुठे काहीही वाढवायचं वगैरे नसतं. आणि या पद्धतीने तुम्ही मोठ्या साईजचे सुद्धा ब्लाऊज कटिंग करू शकता. कटोरी एक्स्ट्रा नंतर वाढवाय वगैरे काहीही लागत नाही, तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करू शकता. तर या पद्धतीने आपण फोल्ड केल्यामुळे काय झालं, आपल्या दोन्ही बाजू एकाच वेळी कटिंग झालेले आहेत. तरी आपला हा आता पुढचा भागाचं दोन पार्ट कटिंग झालेले आहेत. तर इथं मी फोल्ड करून कापड घेतलेलं आहे. तर बाहीसाठी मी हे कापड फोल्ड करून घेतलेलं आहे आणि आणखी एकदा हे उभं फोल्ड एकदा करते, एकदा आडवं फोल्ड केलं आणि एकदा उभं फोल्ड केलं आणि म्हणजे आपल्या दोन्ही बाही एकाच वेळी इथं कटिंग होतील. तर जेवढी पण बाहीची उंची आहे त्याच्यामध्ये दीड इंच ॲड करायचं असतं, तर कारण हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे म्हणून जेवढी पण बाही उंची आहे त्याच्यामध्ये दीड इंच ॲड करायचं. डाऊन सव्वा दोन घ्यायचं आणि इथं बाहीची जी रुंदी आहे ती छातीमापाचा चौथा एवढी घ्यायची. तर या ब्लाऊजच्या छातीमापाचा चौथा सव्वा सात आहे, तर तेवढी मी इथं घेतलेली आहे. आणि ही सरळ तिरकी लाईन ड्रॉ करायची आणि इथून ही सरळ लाईन खाली ड्रॉ करायची आहे आहे अशी. आणि आतल्या साईडला एक इंचावरती इथं मार्किंग करते आणि तिरकी लाईन ड्रॉ करून घेते. बघा इथं तुमच्या जर नाही लक्षात येणार तर व्हिडिओ परत परत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथं समान तीन भाग केले मी या तिरक्या लाईनचे. पहिल्या भागाला वरती अर्ध्या इंचावरती छोटीशी लाईन ड्रॉ केली आणि त्याचा पण मध्य केला आणि इथं पाव इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे. आणि सर्वात पहिल्यांदा आपण हा पाठीमागच्या मुंड्याचा आकार काढून घ्यायचा आणि नंतर पुढच्या मुंड्याचा. तर मी आकार कसे काढले ते व्यवस्थित पहा आणि मग करा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच आहे. तर जे जे ते आपण तीन समान भाग केले तिथूनच आपण असं आकार काढलेले आहेत पुढच्या मुंड्याचा आणि पाठीमागच्या मुंड्याचा. तर बाही जी आहे ती ओपन केल्यानंतर आपण इथं पुढच्या मुंड्याचा आकार कटिंग केलेला आहे आणि खालच्या साईडला पण इथं हे कटिंग करून दोन्ही बाही आपण वेगवेगळ्या केल्या. तर आता आपलं क्रॉसपट्टीचं तेवढं कटिंग राहिलेलं आहे. तर हा बिना अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला चार क्रॉसपट्टी आपल्याला एकाच वेळी कटिंग कराव्या लागणार आहेत. तर कापड जे आहे ना ते एकदा फोल्ड केलं आणि आणखी एकदा फोल्ड करायचं म्हणजे चार क्रॉसपट्टी आपल्या एकाच वेळी कटिंग होते बघा या पद्धतीनं. आणि एकदा कापड चेक करायचं म्हणजे आपली क्रॉसपट्टीला पुरेल एवढं आहे का ते. तर क्रॉसपट्टीची इथं उंची बघा मी पावणे चार इंचावरती एक मार्किंग करते आणि रुंदी जी आहे ती छाती मापाचा चौथा प्लस एक इंच घ्यायची असते. तर आपल्या इथं सव्वा आठ येते कारण छाती मापाचा चौथा आपला सव्वा सात आहे. आणि इथं बघा पावणे तीन इंचावरती मी इथं लाईन ड्रॉ करून घेणार आहे. पावणे तीन इंचावरती आपण इकडे लाईन ड्रॉ करूया. आपण पुढच्या साईडला पावणे चार इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि इथं पावणे तीन इंच म्हणजे एक इंच कमी आणि हा आकार क्रॉस पट्टीचा देऊन घेतलेला आहे आणि हे आता कटिंग करून घ्यायचं आहे. तर चार क्रॉस पट्टी आपल्या एकाच वेळी कटिंग झालेल्या आहेत. तर या पद्धतीने पाच भागामध्ये आपलं कटोरी ब्लाऊजचं कटिंग तयार झालेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मैत्रिणींना, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान आणि सोपी पद्धत मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पाच भागामध्ये कटोरी ब्लाऊजचं कटिंग होतं. तर इथं जे नवीन आहे त्यांनासुद्धा ही हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. धन्यवाद.